शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही मागे ही तूर पाहत असाल, किती हाईट असेल अंदाजे तुम्ही एक अंदाज लावू शकता. माझ्या मते जवळजवळ बारा ते तेरा फुटापर्यंत हे झाड गेलेलं आहे. आता हे एकच नाही आहे, तुम्ही जर असं पूर्ण प्लॉट जरी पाहिला तरी सगळ्यांची तीच हाईट आहे. आता माझी जी हाईट आहे ही साधारण पावणे सहा फूट आहे. आता तुम्ही पाहू शकता की माझ्याही डोक्याच्या भरपूर उंच हे झाड आहे. आता फुलोरा याला लागलेला आहे. फुलोरासुद्धा तुम्ही पाहू शकता, फुलोरा अजिबात कमी नाही आहे. आणि एवढा पाऊस झाल्यानंतरसुद्धा फुलोऱ्यातली एकही कळी खाली गळालेली नाही आहे. मग आपण असं काय नियोजन केलं की ह्या झाडांमध्ये तूर आपली अजिबात गळालेली नाही, तर याच्यामध्ये आपण फक्त एकच फॉर्म्युला वापरलेला आहे सुरुवातीपासून, तो म्हणजे ताक आणि अंडी. ताक आणि अंडी काय आहे, तर ताक आणि अंडी हे मी स्वयंसंशोधित एक खत आहे जे मी स्वतः तयार केलं आहे आणि याच्यावर माझा दहा वर्षाचा पूर्ण एक्सपिरियन्स मी टाकलेला आहे आणि तोच आज तुमच्यासमोर आहे. तुम्ही कोणतंही पीक घ्या, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, कापूस असेल, हरभरा असेल, इव्हन कोणतंही पीक जरी असेल तरी तुम्ही त्याला ताक अंडी या खताचा वापर करू शकता, ज्याची व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर ताक अंडी कसं बनवायचं याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर ही जी व्हरायटी आहे ही आहे गोदावरीची बी डी एन वीस तेरा, जी अतिशय चांगली आहे आणि विशेष म्हणजे ही खोडव्याची तूर आहे. आता खोडव्याची तूर सर्वसाधारण पहिली जी आपल्याला निघाली तर ही साधारणतः शंभर झाडं आहेत. शंभर झाडामध्ये पन्नास किलो आपल्याला पहिल्या वर्षी निघाली. आता खोडव्याचं दुसरं वर्ष हे म्हणजे खोडवा आहे, तर आता खोडव्याला साधारण आपल्याला किती जरी नाही म्हटलं तर साधारणतः ऐंशी किलोपर्यंत आपण याचं ॲव्हरेज पकडून चाललो आहे. कारण यावर्षी जरी पाऊस जास्त झालेला असला तरी मात्र आपली तूर सुरक्षित आहे, त्याचा फुलोरा अतिशय व्यवस्थित आहे, जी कळी निघते ती सुद्धा अतिशय सॉफ्ट आहे आणि अतिशय चांगली आहे, त्याच्यावर कसल्याही प्रकारच्या किडीचा प्रादुर्भाव नाही आणि ताकंडी फवारणी करून आपल्याला जवळजवळ एक महिना उलटून गेलेला आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता तूर अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि बरेचसे शेतकरी याचा अनुभवसुद्धा स्वतः ट्रायल करून घेतात. आता याच्यामध्ये वापर कसा करायचा, बऱ्याच शेतकऱ्यांचा हाच प्रश्न असतो की आम्ही करू ठीक आहे, पण याचा वापर कसा करायचा. तर मित्रांनो, ताकंडी कसं बनवायचं याचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर ते द्रावण आपल्याला जास्त जुनं ठेवायचं, म्हणजे एक महिना, दीड महिने, दोन महिने, तीन महिने, ज्यामुळे काय होणार आहे तर त्याच्यामध्ये एक ऑर्गॅनिक पद्धतीने गॅस तयार होणार आहे आणि त्या गॅसचा वापर आपल्याला कीटकनाशक म्हणून करता येतो. तर त्याच्यासाठी आपल्याला ताकंडीची फवारणी जी आहे सर्वसाधारण दहा दिवस, पंधरा दिवस किंवा खूपच जास्त पाऊस जर असेल तर अशा पिरियडमध्ये सात ते आठ दिवसादरम्यान आपल्याला फवारणी करायची आहे. किंवा तुमच्या क्षेत्राला, तुमच्या पिकाला जर सवय झाली तर वीस वीस दिवस, पंचवीस पंचवीस दिवस फवारणी नाही केलं तरीसुद्धा चालतं. तर अशा परिस्थितीने आपल्याला ह्या पिकावर ताकंडीची फवारणी करायची. ड्रिंचिंगसुद्धा तुम्ही करू शकता जर तुमच्याकडं ठिबक आणि असेल तर. परंतु एक साधारण पंधरा दिवसाला, वीस दिवसाला जरी फवारणी केली तरी तूर पिकामध्ये कसल्याही प्रकारची कीड येत नाही, कसल्याही प्रकारची बुरशी लागत नाही, विल्टिंग समस्या दूर होते. इथंही खूप जास्त पाऊस झालेला आहे, परंतु विल्टिंगचं सोडा, परंतु कुठं तुम्हाला पानही पिवळं पडलेलं पाहायला मिळणार नाही. म्हणजे अशा परिस्थितीत तूर आहे. तुम्हाला अगदी बॅकग्राऊंडला पूर्ण दिसतच असेल.
तर याचं खोड जे आहे कोणत्याही झाडापेक्षा, म्हणजे जसं लिंबोणीच्या झाडाचं झाड खोड असतं पाच वर्षाचे सहा वर्षाच्या प्लॉटचं, अगदी तसं या तुरीचं दुसऱ्या वर्षीचं खोड आहे. आणि अशाच पद्धतीनं तुम्ही वर्षानुवर्षसुद्धा ह्याच पिकांचं उत्पादन घेऊ शकता, पण फक्त तुम्हाला त्या ठिकाणी ताकंडी वापरायचे. कोणत्याही रासायनिक कीटकनाशकांची, टॉनिकची किंवा बुरशीनाशकांची गरज इथं पडत नाही. आता हे सगळं तुमच्यासमोर आहे आणि याला आपल्याला आता ताकंडीची फवारणी देखील करायची. परंतु तुम्ही जर याच्या कळ्या जर पाहिल्या तर अतिशय मोहक अशा कळ्या दिसत आहेत, स्ट्रॉंग कळी आहे आणि शिवाय इतकी अट्रॅक्टिव्ह आहे की तुम्हाला रासायनिक फवारणीने सुद्धा एवढी चमक त्याच्यावर दिसणार नाही. तर तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर ताकंडीची फवारणी आपल्या तूर पिकावर नेहमी ठेवा. आता जे शेतकरी उशिरा व्हिडिओ पाहताय त्यांनी पुढच्या वर्षी हे नियोजन नक्की करा. कटिंग तीन केल्यानंतर, तीन छाटण्या केल्यानंतर आपल्याला ताकंडी त्याच्यामध्ये कंटिन्युअसली वापरायचं आहे, ज्याच्यामुळे न्यूट्रिशन तुमच्या तुरीला हे नेहमी मिळत राहतं आणि न्यूट्रिशन मिळाल्यामुळे तुमच्या पिकाची वाढ अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये होते. स्ट्रॉंग फुलकळी असते, गळत नाही आणि त्याचं रूपांतरसुद्धा लवकर होतं. आता इथं जर तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर इथं तुम्ही पाहू शकताय की कशा पद्धतीने शेंगसुद्धा तयार झालेली आहे. आता म्हणजे कन्व्हर्जन रेशिओ जो आहे तो सुद्धा अतिशय चांगला असतो जर आपण ताकंडीची फवारणी त्याच्यावर करत असू. तर मित्रांनो, तुम्हाला उत्पादन वाढवायचं असेल, आता साधारण सात क्विंटलपासून पंधरा क्विंटलपर्यंत आपण उत्पादन तुरीमध्ये घेतो, पण जर ह्या पद्धतीनं जर तुमची तूर असेल तर पंधरा सोळा वीस क्विंटलसुद्धा तुम्ही उत्पादन ह्या पॅटर्नने घेऊ शकता. तर पुढच्या वर्षी जर तुम्ही आंतरपिकामध्ये करत असाल, म्हणजे कपाशी प्लस तूर किंवा सोयाबीन प्लस तूर असं जर करत असाल तर साधारणतः आठ फुटाच्या गॅपने आपल्याला एक एक ओळ लावायची. कमीत कमी आठ फूट अंतर ठेवा, कारण ह्या झाडाचा घेरा जर आपण मोजला तर साधारणतः तेरा चौदा फुटापर्यंत भरतो, इतकं मोठं हे झाड आहे. परंतु आठ फूट तरी किमान आपल्याला अंतर ठेवा. छाटणी केल्यानंतर हे झाड ताकंडी दिल्यानंतर अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाढतं. आता दाखवायचं झाल्यास माझा कॅमेरासुद्धा पुरणार नाही तुम्हाला. ही पहा, ही फक्त एक फांदी आहे. एक फांदी पहा किती मोठी आहे, म्हणजे एकाच फांदीला जवळजवळ पाच ते दहा किलोपर्यंत, अगदी पाच किलो जरी म्हटलं तरी माल लागेल, एवढी फांदी याची मोठी आहे. आणि ही फक्त एकच फांदी आहे, ह्या अशा जवळजवळ वीस बावीस फांद्या एका झाडाला लागतात. तर अशा परिस्थितीमध्ये हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे आणि तुम्हीसुद्धा ताकंडी वापरून असा प्लॉट डेव्हलप करू शकता. मे बी थोडंफार कॅल्क्युलेशन माझं इकडं तिकडं मी तुम्हाला सांगताना होत असेल, परंतु उत्पादन कमी नाही. उत्पादन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर फक्त आणि फक्त ताकंडी वापरा आणि ह्या पिकाची जादू तुमच्या डोळ्याने पहा. आणि मित्रांनो, हे जे विकसित केलेलं खत आहे याला कोणत्याही कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची, कोणत्याही टॉनिकची गरज पडत नाही, इतकं हे स्ट्रॉंग आहे. त्यामुळं ताकंडी जास्तीत जास्त वापरा, आपल्या पिकावर प्रयोग करा आणि उत्पन्न नक्की वाढवा. कारण ही टेक्नॉलॉजी याच्यासाठीच डेव्हलप केलेली आहे की प्रत्येक शेतकरी त्याचा वापर करू शकतो, कमीत कमी खर्चामध्ये घरच्या घरी खत तयार करू शकतो. कोणत्याही प्रकारच्या रासायनिक खतांची तुम्हाला इथं गरज पडणार नाही, फक्त तुम्हाला त्या पिकाला सवय लावायची. तुम्ही जी वाईट सवय आपल्या मातीला, आपल्या पिकाला लावून ठेवली आहे ती कुठंतरी बदलण्याचा प्रयत्न करा आणि शंभर टक्के तुम्हाला पीक जे आहे हे जास्तीत जास्त उत्पादन ह्या पद्धतीने देईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.